स्वातंत्र्य दिन भाषण. तीन रंगाचा शोभतो तिरंगा, केसरी, पांढरा अन हिरवा. अभिमानाने फडकत गातो वीरांच्या शौर्याची गाथा. सर्व आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि प्रिय मित्रमैत्रिणींनो, भारताचा स्वतंत्र दिन दरवर्षी पंधरा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी भारताला इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. पण हे एक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला दीर्घ काळ संघर्ष करावा लागला. यासाठी अनेकांनी लढा दिला. अनेकांनी सरकारच्या अत्याचारांना तोंड दिले. अनेकांना दु दुखापतग्रस्त झाले. अनेक जण शहीद झाले. अनेकांनी या स्वातंत्र्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य, आपली संपूर्ण तारुण्य घालवले. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपले प्राण अर्पण केले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस. हे हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक व कमेंट करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भगतसिंह अशा अनेक नेत्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. त्यांच्या बलिदानामुळे आज आपण मुक्त श्वास घेऊ शकतो. स्वतंत्र दिन आपल्याला देशासाठी कर्तव्य, एकता आणि प्रामाणिकपणाचे महत्त्व आठवून देतो. आपणही आपल्याला देशाच्या प्रगतीसाठी आणि एकतेसाठी प्रयत्न केले पाहिजेत. जय हिंद, जय भारत.